नमस्कार मी पंजाबक राज्यात मध्ये आज सांगायचं चोवीस जुलै पासून ते सत्तावीस जुलै पर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोर आता पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम कोडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं आठ तीवृष्टी होणार आहे म्हणून गुन्हा लक्षाचा आज पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे म्हणजे दिवस चालू झालेला असन चोवीस जुलै पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा इकडं नांदेड म्हणजे चोवीसपासून चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस कुठं लहान कुठं रिमझिम कुठं पाणी साचल कुठं पेंडवालचा असा पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची येत मी त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडून येऊ नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी घुंगराळ या ठिकाणी शेतकरी मेळावा त्या गेल्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आजमध्ये पाऊस चालू आहे नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद बिलोली धर्माबाद बिलोली पेनूर पुन्हा ते मुदखेड मनमाड या भागामध्ये पाऊस कमी होता आता रात्री पडला पण त्यांना देखील आनंदाची बातमी आणखी चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे काही ठिकाणी वड्याला पाणी येईल पण त्या शेतामध्ये पाणी म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसपर्यंत पर्यंत सरीव सरी चालू राहतील सरीव सरी चालू राहतील म्हणून त्या शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्याने हे अंदाज यायचा त्याच्यानंतर आता आपण ओळूत सगळ्यात मा महत्वाचं उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा इकडं लासूर इकडं जळगाव पारोळा या यावल या भागामध्ये काय झालं शेतकऱ्याचे फोन आले आमच्याकडं पाऊस नाही जवळपास पंधरा दिवस दिवस झालं काही भागात पडायला आणि काही भाग सुटलेला आहे तर त्यांच्यासाठी त्या यवतमाळ आपलं धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नंदुरबार या चाळीस गाव या तालुका या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की आज चोवीस तारखेला म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू आहे पंच पंचवीसला आणखीन थोडा वाढणार आहे सव्वीसला जास्त वाढेल आणि सव्वीस सत्तावीसला मात्र तुमच्या इकडे चांगला रिमझिम पाऊस पिकाला पडणार आहे म्हणून या उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र खान्देशल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज तो या चार दिवसामध्ये चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यात मात्र या म्हणजे आता ह्यामध्ये सत्तावीस तारखेपर्यंत कोणी याच्या पावसात वंचित राहणार नाही सगळीकडे पाऊस पडून जाईल सगळ्याला जीवदान ठरणार आहे त्याच्यानंतर आठ अठ्ठावीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणं एकोणतीस तारखेला परत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाकडे चांगलं ऊन पाडणार म्हणून शेतीचे कामे करून घ्यायला काही हरकत नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अठ्ठावीस जुलैच्या नंतर विश्रांती घेतल्याच्या नंतर मग जुलै ऑगस्टच्या मात्र दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे मग शेतकऱ्यांनी तोपर्यंत दहा बारा दिवसामध्ये शेतीचे कामे करून घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल